वाजवितो मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
माझ्या अंगणात मोरयो आयलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
माझ्या अंगणात मोरयो आयलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
माझ्या अंगणात मोरयो आयलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
सोलाई देवीच्या मंदिरामध्ये मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
सोलाई देवीच्या मंदिरामध्ये मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
माझ्या अंगणात मोरयो आयलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
माझ्या मध्ये मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
माझ्या अंगणात मोरयो आयलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
माझ्या अंगणात मोरयो आयलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
मानाई देवींच्या मंदिरामध्ये मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
मानाई देवीच्या मंदिरामध्ये मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
माझ्या अंगणात मोरयो आयलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
माझ्या अंगणात मोरयो आयलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
गणपती देवांच्या मंदिरामध्ये मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
गणपती देवांच्या मंदिरामध्ये मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
माझ्या अंगणात मोरयो आयलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
माझ्या अंगणात मोरयो आयलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.